आमच्या सगळ्यांना प्रिय असणारे अशोक चव्हाण काय म्हणायचे आमचे विरोधक आम्हाला की भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे. आणि आदर्श आई वडील आणि शिक्षक माहिती होते, पण घोटाळ्यातला आदर्श कोणी केला असेल तर तो काँग्रेस आणि अशोक चव्हाणांनी केला आहे. आणि त्यावेळेस अशोक चव्हाणांच्या बाजूनी सगळ्यात जास्त कोण लढलंय तर मी लढले. भाग्य बघावं होते अशोक चव्हाणांचं, आरोप त्यांच्यावर झाले. वॉशिंग मशीन मधून ते भारतीय जनता पक्षात गेले. म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप ज्याच्यावर झाला तो सहा वर्ष खासदार, आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचा भ्रपण काढला नाही त्याला वणवण फिरून पाचच वर्ष. नाना आणि बाळासाहेब थोरात उपस्थित आहेत. आमच्या सगळ्यांना प्रिय असणारे अशोक चव्हाण. मी स्वतः अशोकरावांबद्दल अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि लोक काय म्हणायचे आमचे विरोधक आम्हाला की भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे, आणि हल्ला चढवायचे आमच्यावर की सगळ्यात कोण भ्रष्टाचारी आहे तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवाले आहात. आणि आदर्श आई वडील आणि शिक्षक माहिती होते, पण घोटाळ्यातला आदर्श कोणी केला असेल तर तो काँग्रेस आणि अशोक चव्हाणांनी केला आहे, मी नाही म्हणत आहे. आणि त्यावेळेस अशोक चव्हाणांच्या बाजूनी सगळ्यात जास्त कोण लढलंय तर मी लढले. आणि आज मी त्यांना विचारते, भाग्य बघावं होते अशोक चव्हाणांचं, आरोप त्यांच्यावर झाले. वॉशिंग मशीनमधून ते भारतीय जनता पक्षात गेले. मी आपण सगळे मर मर रोज कामं करतोय, खासदार होणार फक्त पाच वर्षासाठी, अशोकराव सहा वर्षासाठी खासदार. म्हणजे आदर्श घोटाळा त्यांनी केला असं मी म्हणत नाही. म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप ज्याच्यावर झाला तो सहा वर्ष खासदार, आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचा भ्रपण काढला नाही त्याला वणवण फिरून पाचच वर्ष मिळतात. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष, माझी त्यांच्याशी लढाई, त्यांच्याशी लढाईचं कारण असं आहे की दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, तिथे पण भाव नाही ना वारज्यामध्ये त्याला भाव आहे. काय स्वस्त झालंय मला सांगा? वारज्यामध्ये दूध स्वस्त आहे, भाजी स्वस्त आहे, तरकारी स्वस्त आहे, काय स्वस्त आहे? आणि ही लढाई त्यांच्या विरोधात आहे, कारण काही स्वाभिमानाची लढाई आहे.